लोकसभा निवडणुकीआधी शिवसेना म्हणजेच शिंदेगड सोडून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणारे माजी खासदार शिवाजीराव आडळराव पाटील पुन्हा एकदा स्वगृही परतण्याची चर्चा सुरू आहे मात्र ही चर्चा सुरू असतानाच अजितदादा यांनी शिंदेगटाला मोठा हादरा दिला आहे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत शिंदेगडाचे नेते आणि माजी आमदार नितीन पाटील यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला अजितदादा यांचे निवासस्थान देवगिरी येथे हा पक्ष प्रवेश झाला या पक्षप्रवेशावेळी अजितदादा यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या संकल्पनेतील महाराष्ट्र ज्यामध्ये चिरंतन प्रगती आणि स्थैर्य आहे अशा राष्ट्रवादी विचारांना पाठिंबा देणाऱ्या सर्वांचे राष्ट्रवादीत स्वागत केलं विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कन्नड साखर कारखान्याचे माजी चेअरमॅन कन्नडचे माजी आमदार आणि शिवसेना शिंदे गटाचे नेते नितीन पाटील यांनी अजित पवार गटात प्रवेश केला त्यामुळे विधानसभा निवडणुकीत कन्नड मतदारसंघामध्येही ठाकरे गट विरोधात राष्ट्रवादी अजित पवार गट अशी लढत पाहायला मिळण्याची शक्यता आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड मतदारसंघाचे नितीन पाटील हे माजी आमदार आहेत दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत कन्नड मतदारसंघातून मनसेचे हर्षवर्धन जाधव आणि ठाकरे गटाचे उदयसिंग राजपूत अशी ही लढत झाली होती मात्र आगामी निवडणुकीत शिंदे गटाचे नेते नितीन पाटील हे कन्नड मतदारसंघातील संभाव्य उमेदवार समजले जात होते मात्र अचानक त्यांनी आता राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केल्यामुळे ही जागा आता राष्ट्रवादी काँग्रेसकडे जाण्याची शक्यता आहे दुसरीकडे शिंदे गटामध्ये एक पक्षप्रवेश झाला माजी पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा यांच्या पत्नी स्वीकृती प्रदीप शर्मा यांनी एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केलाय त्यामुळे त्यांच्या मुली अंकिता शर्मा आणि निकिता शर्मा यांनीही पक्षप्रवेश केला नंदनवन या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निवासस्थानी हा पक्ष प्रवेश झाला यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वीकृती प्रदीप शर्मा फाउंडेशन वतीने करण्यात आलेल्या सामाजिक कार्याचं कौतुक केलं आहे आता यावर तुम्हाला काय या वाटतं तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा